श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 26 फेब्रुवारीला वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यातील चतुर्दशी तिथीला आपण शिवरात्र साजरी करत असतो, पण महाशिवरात्र ही जी आहे तर ती माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही एक महान रात्र म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी आपण रात्री भगवान शिवशंकरांची उपासना आराधना करत असतो. आपल्या घरामध्ये सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर व्हावे, आपल्या घरामध्ये असणारे सर्व संकटे संपून जावे, यासाठी आपल्याला आपल्या महादेवांची पूजा करणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. जर महादेवांची आपण पूजा केली तर आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत असतात. महादेव जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छा देखील ते लगेच पूर्ण करत असतात. फक्त त्यांना आपली श्रद्धा, आपली भक्ती हे खूप महत्त्वाची असते. पण त्याच पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम देखील आपल्याला पाळायचे असतात. हे नियम अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी कठोर असतात आणि या कठोर नियमांचं जर आपण पालन केलं तर नक्कीच आपल्याला आपल्या पूजेचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता महाशिवरात्रीला प्रत्येकजण आपल्या घरामध्ये उपवास करत असतो. महाशिवरात्रीचा उपवास केल्यामुळे आपल्याला वर्षातील जितके सोमवार असतात तर त्या सोमवारच्या उपवासाचं फळ मिळत असतं. जितके महादेवांचे व्रत असतात, प्रदोष असेल, शिवरात्र असेल, या व्रताचं पुण्य आपल्याला मिळत असतं फक्त एका महाशिवरात्रीच्या उपवासाने. इतकं अनन्यसाधारण महत्त्व हे महाशिवरात्रीच्या उपवासाला असतो. मोक्षाची प्राप्ती आपल्याला होत असते ज्यावेळेस आपण महाशिवरात्रीचा उपवास करत असतो. या महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत. हा एक पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही बनवून खायचा नाही. हा पदार्थ जर आपण बनवला तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप करावा लागेल, आपल्या घरामध्ये गरिबी येईल, दारिद्र्य येईल आणि अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागेल. असे कोणकोणते पदार्थ आहेत तर ते आपल्याला या दिवशी खायचे नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या घरावर, मुलांवर भरभरून कृपा होईल.
महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं असतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्हाला उठणं सकाळी शक्य नसेल तर सकाळी 6 ते 6:30 पर्यंत आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा उठलाच पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण या दिवशी जास्त झोपू नये. त्याचबरोबर दुपारीसुद्धा बऱ्याच जणांना झोपण्याची सवय असते, पण महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारीसुद्धा आपल्याला झोपायचं नसतं. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे आणि या नियमाचं आपल्याला पालन देखील करायचं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला रात्री जागरण करायचं आहे. रात्री जागरण करून तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, शिवलीलामृतचा 11वा अध्याय या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच आपल्याला मंगळवारी, बुधवारी आणि गुरुवारी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं असतं. हे खूप महत्त्वाचा नियम आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक पदार्थ बनवायचे असतात. जर तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल पण घरामध्ये या दिवशी कांदा लसूणचा उपयोग हा अजिबात होता कामा नये. जर तुम्ही उपवास करत नसाल तर मग तुम्ही फक्त डाळ भात वगैरे खाऊ शकतात, एखादी भाजी वगैरे करू शकतात, पण तुम्ही त्यामध्ये कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य असतो. त्यानंतर तुम्ही उपवास करत असाल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. उपवासामध्ये कोणकोणते पदार्थ असतात तर मग तुम्ही इथे साबुदाणा खाऊ शकतात, त्याचबरोबर तुम्ही फळहार घेऊ शकता, दूध, दही, ताक, कॉफी, चहा हे सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकतात आणि पिऊ देखील शकतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जे पदार्थ खायचे नाही आहेत आता त्याची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान शिवाची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. बघा, आपण महाशिवरात्रीला किती उपाय, सेवा, कष्ट करत असतो, पण आपण म्हणतो की मी इतकी सेवा करते, उपाय करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. ह्या चुका मी तुम्हाला ज्या आता सांगितलेल्या आहेत त्या चुका आपल्याला टाळायचा या दिवशी प्रयत्न करायचा आहे, कारण या दिवशी पृथ्वीतलावरती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने शिवतत्व हे कार्यरत असतात आणि ह्या शिवतत्वांचा आपल्याला देखील फायदा होत असतो. त्यामुळे आपल्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आपल्याला हे नियम आवर्जून पाळायचेच असतात. आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं फळ आपल्याला मिळावं त्यासाठी आपल्याला ह्या नियमांचं पालन करायचं असतं. आता त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा आता आपण बघूया की आपल्याला कोणकोणते पदार्थ हे उपवासाला खायचे नाहीत हे आपण बघणार आहोत. आता बघा, काही ठिकाणी साबुदाणा जो असतो तर तो उपवासाला चालतो, प्रत्येक ठिकाणी चालतोच. मग तुम्ही उपवासाला साबुदाणा खाऊ शकतात. त्यानंतर बटाट्याचे वेपर्स वगैरे असेल, बटाटा हा चालतो उपवासाला, तो तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर राजगिरा असेल तोही उपवासाला चालतो, तोही तुम्ही खाऊ शकतात. शेंगदाणे चालतात, तेही तुम्ही खाऊ शकतात. उपवासाचे हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही निर्जली उपवास देखील करू शकतात, जर तुमची तब्येत साथ देत असेल तर. त्याचबरोबर तुम्ही फलाहार घेऊन, फक्त फलाहार घेऊन तुम्ही उपवास करू शकतात. उपवास हा तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे तर शिवरात्रीच्या दिवशी सकाळी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि रात्री देखील तुम्हाला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी तुम्हाला सकाळी हा शिवरात्रीचा उपवास सोडायचा असतो. अशा पद्धतीने शिवरात्रीचा उपवास केला जातो. त्यानंतर आता बघा कोणकोणते पदार्थ आपल्याला खायचे नाही ते आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं तेल. आपण प्रत्येक पदार्थांमध्ये तेल हे वापरतच असतो, पण काही तेल हे आपल्या उपवासाच्या पदार्थांमध्ये संपूर्णपणे वर्ज्य असतात. त्यामध्ये सर्वात पहिलं तेल म्हणजे सोयाबीन तेल. सोयाबीन हे एक कडधान्य आहे आणि सोयाबीन तेल आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस आपला उपवास मोडत असतो. त्यामुळे सोयाबीन तेल हे चुकूनही आपल्या उपवासामध्ये वापरू नका. त्याऐवजी तुम्ही मग शेंगदाणा तेल वापरू शकतात किंवा तूप तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर पुढचं म्हणजे मीठ. मीठसुद्धा आपण प्रत्येक पदार्थामध्ये टाकतो, पण महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला सफेद जे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये मीठ असतं, ज्याला आपण आयोडीन नमक म्हणत असतो, तर हे मीठ आपल्याला आपल्या घरामध्ये वापरायचं नाही. शक्य झालं तर तुम्हाला इथे सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आता कोणता पदार्थ जो आहे तर तो उपवासाला चालत नाही, तर भगर. भगर किंवा काही भागामध्ये याला वरई देखील म्हटलं जातं. तर आपण सोमवारचा उपवास असेल तर त्याला सुद्धा भगर खात नाही बघा. तर अशाच पद्धतीने ह्या उपवासाला म्हणजेच महाशिवरात्रीच्या उपवासाला देखील आपण भगर खात नाही. भगर ही महादेवांच्या उपवासामध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानलेली आहे. त्यामुळे भगर हा पदार्थ चुकूनही या दिवशी तुम्ही खाऊ नका. हा पदार्थ तर तुम्ही खाला तर याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण केलेले सेवेचं, उपायांचं कोणतंही फळ मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला या सर्व नियमांचं पालन करून आणि त्यानंतरच तुम्हाला हा महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणासोबतही कटू बोलायचं नाही. आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही फळांचं सेवन करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही उपवासाचे पदार्थ जे तुम्हाला सांगितलेले आहेत त्याचं सेवन करू शकतात. अशा पद्धतीने संपूर्ण ह्या नियमांच्या अंतर्गत तुम्ही हा उपवास करा, बघा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.